नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून सर स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो होतो तळेचीवाडीची वरसुबाईच्या पाया पडण्यासाठी आणि आपण असंच फिरत फिरत आलो होतो, मग त्यामुळे म्हणलं जावा वरसुबाईला जरा फेरफटका मारून यावं जरा, आणि मंगळवार असल्यामुळे पाया बिया पडून जावा त्यासाठी आलो होतो. आणि मित्रांनो, आपण आलेले वरसुबाईला, वरसुबाईच्या पा मंदिराला पाया पडण्यासाठी. तर आपण पाहू शकता इथे तलाव दिसतो आपल्याला आणि असे मंगळवार असल्यामुळं थोडीफार लोकांची आपल्याला गर्दी पण मंगळवारचं वार असते वरसुबाईचा, तर इथं अशी लहान मु मुली वगैरे घेऊन तर आतमध्ये आपल्याला ट्रॉफी वगैरे दिसतात पोरांनी आणलेले. मग तुम्ही ह्या मंदिर वरसुबाईच्या मंदिराबद्दल तुम्ही काय सांगू शकता बाबा? ही मग तुमची कुलदैवत आहे, म्हणजे आमची पण आहे, पण मग तुम्ही वरसुबाईबद्दल काय सांगू शकतात?
वरसुबाईबद्दल सांगायचं जर म्हटलं हा ही पिढ्यान पिढ्या गेली म्हणजे आज वर्षातून ही निघालेली वरसुबाई ही, हं?
हा
त्यामुळं हे जागृत देवस्थान आहे. त्यामुळं मंगळवारी आम्ही कोणताही काम असलं तरी करत नाही. मंगळवारी म्हणजे मोडाच पाळतो. हे जागृत देवस्थान आहे, तिला आपण जे बोलेल ना तेच आपल्यासारखं होते. त्यामुळं हे जागृत देवस्थान असल्यामुळं आहे ना लोका काही सांगतील काही, पण हे जागृत देवस्थान आहे. त्यामुळं आमची भावना वरसुबाई हो मात्र आहे.
मग यात्रा कधी होते वरसुबाईची?
यात्रा ही चैत्र महिन्यात आम्ही कोणत्याही मंगळवारी लास्ट म्हणा बा दुसऱ्या मंगळवारी आम्ही करतो. सप्ताह करतो. आज सप्ताह आमचा चाळीस पंचेचाळीस वर्षे झाली सप्ताह आम्ही करतो. दोन्ही कार्यक्रम म्हणजेच वरसुबाईचं आमचं होतं.
तर पुजारी वगैरे असतात का नसतात तिथं?
पुजारी असतात सगळं ब म्हणजे जिथल्या तिथं नियोजन केलेलं असतं आहे.
तर मग त्या वरसुबाईच्या यात्रेच्या वेळेस वरती कुठं पाणी
ते ब वरसुबाईचं वर डोंगराकडं स्थानक आहे. ते चैत्र महिन्यात आहे ना तिथं जागृत स्थान असल्यामुळं ते वरचं ते पाणी निघते तिथं. कुंड आहे ना, आता तुम्हाला खडखडा दिसेल, पण चैत्र महिन्यात आहे ना मंगळवारी ते कुंड वाहून जाते तिथं.
एवढं म्हणजे पा यात्रेच्या दिवशीच फक्त पाणी ते मंगळवारचं.
यात्रा दिवशी परफेक्ट येणार म्हणजे येणारच असं आहे ते जागृत देवस्थान आहे.
म्हणजे मग तुम्ही एवढी थोडीशी माहिती सांगितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. वगैरे घेऊया घेऊन झालेले आणि आता आपण जाणार म्हणजे घरी. पण मग त्याआधी आपण इकडे जरा थोडं थोडं बघणार आहेत वरसुबाच्या शेजारी हो काय काय ते थोडं थोडं आपण बघणार आहेत. आता कुठे चालत म्हणतात? जाणार नाही हो.
हा.
आणि तुम्ही कोणाचं रे?
मी सुन्याचा.
कोणता सुन्या? पूर्ण नाव सांग ना त्या बाबाचा.
सुनील निंबा कोकणे.
अरे तू अरे पप्पाचं नाव?
दत्ता.
दत्ता. पूर्ण नाव सांग.
दत्ता कोकणे.
दत्ता कोकणे. मग आता दोघं जाणार का तुम्ही इथून चालत चालत?
हा.
ती दानाने चालत दानाने इथे जेड फिरल्या ती. झालं का तो पाणी? पाणी झालं?
नाही ना बाबा, पाणी अजून एक.
आजी झालं का पाणी? लय लांब यायचं तुम्हाला पाण्याला. टिपून येईल का टिपून? वर्षभराच्या असं मागच्या शेजारीच आपल्याला एक असा तळा बघायला भेटतो. म्हणजे त्या तळ्यामुळंच ह्या तळ्याची वाडीचा तर तळ्याची वाडी हे नाव पडले. तर मित्रांनो अशा प्रकारे इकडे आपल्या गावाकडे डोक्याच डोक्यावर पाणी आणलेलं जातं. व प्रत्येक गावामध्ये आमच्या इकडे म्हणजे विहिरीवरून पाणी आणलं जातं. हे दोन विहीर आहेत, तर इथून पाणी डोक्यावर घरी नेलेलं जातं. आणि असे पूर्ण असे अख्खा पूर्ण गाव विहिरीवरती येतो पाण्याला. हे करा पाहायला आल्यावरती आपल्याला अशा बारीक बारीक पोरी पाणी वाहताना भेटले, तर मला त्यांचा थोडासा ब्लॉकमध्ये घ्यावा. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका.